नमस्कार मंडळी, एका नवीन प्रवासात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निघालो आहे साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन घेण्यासाठी पुण्याहून आणि या प्रवासात सर्वप्रथम पुणे ते कोल्हापूर आणि मग कोल्हापूर ते तुळजापूर असा माझा प्रवास होणार आहे. या प्रवासाच्या दोन भागांमध्ये ही मालिका होणार आहे, ज्याच्यामध्ये पुणे कोल्हापूर, कोल्हापूर ते तुळजापूर असा पहिला भाग असेल आणि दुसऱ्या भागामध्ये आपण तुळजापूर ते माहूरगड आणि माहूरगड ते सप्तशृंगी असा प्रवास करणार आहोत. या संपूर्ण प्रवासात मी कुठं मुक्काम केला, मला डिझेल किती लागलं, खर्च किती आला, टोल किती लागला, या सगळ्याची माहिती मी आपल्याला द्यायचा प्रयत्न करणार आहे. आत्तापर्यंत आपण माझ्या व्हिडिओंना प्रचंड प्रेम दिलं आहे. आपलं असंच सहकार्य मला पुढच्या सर्व व्हिडिओजमध्ये मिळावं ही प्रार्थना. चला तर मग या पुढच्या प्रवासात. जय माता दी. मित्रांनो, पुण्यातून निघेपर्यंत आज मला उशीर झाला होता, म्हणजे अक्षरशः मी दुपारी पुणे सोडलं, त्यामुळं हायवेवरती गर्दी अशी एवढी नव्हती फारशी. थोड्याच वेळात कात्रजचा प्रसिद्ध बोगदा ओलांडून मी पलीकडे खेड शिवापूरच्या जवळ पोचलो. मित्रांनो, समोर तुम्हाला खेड शिवापूरचा टोल नाका दिसत असेल. मित्रांनो, हा ॲन्युअल फास्टॅग स्कीम भारी आहे बरं का. आता मी खेड शिवापूर क्रॉस केलं. ही जी योजना जी आहे ना, याच्यामध्ये 200 टोल बूथ आपण पार करू शकतो 3000 रुपयात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक टोल बूथचं आपल्याला 15 रुपये असा खर्च येतो, म्हणजे प्रत्येक टोल बूथसाठी आपल्याला 15 रुपये टोल चार्जेस पडतात असं म्हणायला हरकत नाही. आणि माझ्या प्रवासातला हा जो पहिला टोल बूथ होता जिथं मला 110 रुपये लागत होते इतर वेळेस, ते मी आता 15 रुपयात पार केलेलं आहे. यासाठी आपल्याला वार्षिक वर्गणी म्हणजे त्यांचे जे मूल्य आहे 3000 रुपये ते एकदाच भरायला लागतात. नॅशनल हायवेवरनं प्रवास करतो त्यांच्यासाठी हे अत्यंत खरंच चांगलं आहे, म्हणजे याच्यातनं पैशांची बचत बरीच होणार आहे. आता 4 टोल नाके असतील ते फक्त मला 60 रुपये लागणार आहेत टोल.
कोल्हापूर 113 किलोमीटर म्हणते, पण इथून आता रस्त्यांची कामं खरी तर सुरू होतात. कामं म्हणजे अशा प्रकारे डायव्हर्जन्स आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी डायव्हर्जन्स आहेत आणि कामं सुरू आहेत. त्यामुळं आता आपल्या गाडीचा वेग हा कमी होतो आणि त्यामुळे इथून कोल्हापूर जरी 113 किलोमीटर असलं तरी प्रवास मात्र साधारण 2-2.5 तासांचा होऊ शकतो. इथून काही टप्प्यांमध्ये रस्ता असा प्रशस्त होतो, पण मध्येच म्हणजे अचानक डायव्हर्जन येतं, रस्त्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला दिसतं आणि मग रस्ता पुन्हा निमुळतो आणि छोटा होतो किंवा एकपदरी होतो. मित्रांनो, आपण बघू शकता कराडचा हा जो पूल ज्याचं काम सुरू आहे हा केवढा अवाढव्य आहे आणि एकदा का हा पूल तयार झाला तर कराडपासून कोल्हापूरचं जे अंतर आहे ते पार करण्यास आपल्याला वेळ कमी लागणार आहे. संध्याकाळचे 6 वाजले होते आणि मी कोल्हापुरात दाखल झालो. गाडी पार्किंगला लावली आणि मी इथून मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. वाटेत आपल्याला सुंदर असं हे भवानी मंडप पाहायला मिळतं. मित्रांनो, जसं आपण मंदिराच्या जवळ जायला लागतो, वाटेत आपल्याला हवेत एक वेगळीच ऊर्जा जाणवते. रस्ते असे रुंद होतात आणि मग प्रत्येक पावलागणिक आपली एक उत्सुकता वाढत जाते. आपण जसं जसं मंदिराच्या जवळ पोचतो, या बाजारपेठा अजून फुललेल्या, अजून सुंदर दिसायला लागतात. साडेतीन शक्तिपीठांच्या या यात्रेमधल्या पहिल्या शक्तिपीठाच्या प्रवेशद्वारापाशी आपण उभा आहोत. हे आहे महाद्वार. महालक्ष्मी अंबाबाई मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. मंदिरात प्रवेश करताच दक्षिण भारतातून आलेल्या भाविकांच्या कीर्तनाचा स्वर कानावरती पडत होता. महाद्वारातून आपण प्रवेश केल्यावरती डाव्या हाताने आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी जाता येते. इथं आपल्याला खूप सुंदर उमाशंकराची ही प्रसन्न मूर्ती पाहायला मिळते. उमाशंकराचं हे दर्शन घेऊन याच्या शेजारी असलेल्या जिन्यांना आपण मुखदर्शनासाठी आतमध्ये जाऊ शकतो आणि इथंच मंदिरातील अनोखं दीपमाळ देखील आपल्याला पाहायला मिळतं. या दीपमाळेच्या शेजारीच मित्रांनो एक अत्यंत महत्त्वाचं असं दत्तगुरूंचं हे स्थान आहे. हे मंदिर दत्तगुरूंचं भिक्षास्थान मंदिर आहे. हे स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या स्थानावरती एक वेगळा व्हिडिओ भविष्यात मी नक्की करणार आहे.
आणि पूजा अभिषेक सांगायचा असेल तर आपल्याला संपर्क करू देत लोकांनी इथं. चालेल, धन्यवाद. मित्रांनो, आपण इथून पुढे जेव्हा महालक्ष्मी मंदिरात देवीच्या दर्शनाला याल त्यावेळेस आवर्जून न विसरता इथं असलेल्या श्री दत्तात्रयांचं दर्शन नक्की घ्यावं. या मंदिरात विराजलेली महालक्ष्मी, जिला अंबाबाई म्हणून पण ओळखलं जातं, ही देवी पार्वतीचं एक रूप आहे. तिला धन, समृद्धी आणि यशाची देवी देखील मानली जाते. अनेक लोकांचा असाही विश्वास आहे की या मंदिराला भेट दिल्याने, तिचे आशीर्वाद घेतल्याने अपार सौभाग्य लाभते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. ऐतिहासिकदृष्ट्या पाहिले तर या मंदिराने शतकानुशतके भक्ती पाहिली आहे. त्याला शिलाहार ते मराठा अशा विविध राजघराण्यांनी साथ दिली आहे आणि प्रत्येकाने त्याच्या वैभवात भरच पाडली आहे. मंदिराचा परिसर स्वतः प्राचीन स्थापत्यशास्त्राचा एक चमत्कार आहे, ज्यात इतर देवी देवतांना समर्पित अनेक लहान मंदिरे देखील आपल्याला इथं पाहायला मिळतात. मित्रांनो, जर का आपल्याला हजारो वर्षांच्या भक्तीचं स्पंदन अनुभवायचं असेल तर खरोखरच आपण इथे या आणि नुसतं उभं राहा. एक गहन शांतता आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला व्यापून टाकते. मंदिर भाविकांसाठी पहाटे 4:45 वाजता उघडते आणि थेट रात्री 10:30 वाजता बंद होईपर्यंत भाविकांना इथं देवीचं दर्शन घेता येतं. दक्षिणद्वार आहे. दक्षिणद्वाराच्या इथं आपल्याला पार्किंगची व्यवस्था आहे. महाद्वारावरनं आपण आलो, दक्षिणद्वार जे दिसतंय आपल्याला हे समोर, तर इथं आपण आपलं वाहन लावून मंदिरात येऊ शकतो. मंदिरातून निघेपर्यंत रात्रीचे 9, 9:15 वाजले होते आणि म्हणून मग मी कोल्हापुरात मुक्काम करायचं ठरवलं. ही रूम आहे. या माझ्या 8 दिवसाच्या आता बॅग्स आहेत. नीट क्लीन वॉशरूम, शॉवर वगैरे आहे. हॉटेल कृष्णा वुड्स असं आहे. आयडियल आहे जर तुम्ही इथं मंदिरात येणार असाल. खाली बेसमेंटला पार्किंग पण आहे. छान आहे. मला 2200 रुपयाचा टॅरिफ आहे. मंडळी, साडेतीन शक्तिपीठांच्या या पहिल्या टप्प्यामध्ये आज आई अंबाबाईचं दर्शन घेऊन आपण कोल्हापुरात मुक्काम करतोय आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात.
गणपती बाप्पा मोरया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, कोल्हापूरमधनं श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन मी आता तुळजापूरकडे निघालोय. हा प्रवास साधारण एक 5-5.5 तासांचा आहे. साडेतीन शक्तिपीठांची ही जी आपली यात्रा आहे यातला पहिला टप्पा आपला पूर्ण झाला आहे, आपण पार केला आहे. आणि आता आपण दुसरं महत्त्वाचं जे स्थान आहे शक्तिपीठातलं आणि महाराष्ट्रातली आपली जी कुलदैवत आहे राज्याची, आई तुळजाभवानी, तिचं दर्शन घ्यायला आपण तुळजापूरकडे जातोय. मी आधी विचार करतोय कोल्हापुरातनं निघण्याआधी गोकुळमध्ये आपल्याला जर का ब्रेकफास्ट करायला मिळाला तर ब्रेकफास्ट करून घ्यावा, कारण काय पुढं वाटेत मग काहीतरी मग जेवायचीच वेळ होईल तोपर्यंत. गोकुळ हॉटेल, नेहमी आम्ही इथं वरती राहतो याच हॉटेलमध्ये, पण आता इथं पार्किंगचा प्रॉब्लेम झाल्यामुळं यावेळेस दुसऱ्या हॉटेलला गेलो. ब्रेकफास्टसाठी एकदम आयडियल आहे. चला कोल्हापूर, बाय बाय करवीर नगरी. घोडावत पेट्रोल पंप. मंडळी, आता घोडावतांचा पेट्रोल पंप आहे, ते डिझेल भरलंय आता. चलो. हा जो महामार्ग आहे सांगोला पंढरपूर दिसतंय आपल्याला. आता उजवीकडं वळल्यावर हे अंकली आहे आणि अंकलीमधनं आपण उजवीकडं वळतोय. इथून सोलापूर 196 किलोमीटर आणि तिथून सोलापुरातून पुढे 45 किलोमीटर अंतरावरती तुळजापूर आहे. तर असा आहे आपला प्रवास. खूप सुंदर असा हायवे आहे, या हायवेवरनं आपला प्रवास होतोय. कराडला आपण इथनं एक्झिट घेऊ शकतो, तासगावला एक्झिट घेऊ शकतो, सोलापूर नागपूर सरळ जायचं आहे आपल्याला.
फास्टॅगचा जो मी ॲन्युअल पास घेतला आहे, वार्षिक पास, त्याचा मला चांगलाच उपयोग होतो आहे. काल मी तुम्हाला म्हणालो तसं NHAIच्या अखत्यारीत असलेले जे सर्व टोल प्लाझाज आहेत तिथं अवघे 15 रुपयेच आपल्याला शुल्क पडतोय.
संसारातील अनुभव त्यांच्या मुखातून असे काव्य.
मित्रांनो, NH 166 वरनं प्रवास चालू आहे आपला आणि आता सांगोला शहर ओलांडतोय मी. हे आहे मंगळवेढा, म्हणजे मंगळवेढा ओलांडतोय आपण आता आणि मग यानंतर सोलापूर येईल. थोड्याच वेळात मी सोलापूर शहराच्या जवळ पोचलो. मित्रांनो, या महामार्गावरनं आपल्याला आता डाव्या हाताला वळायचं आहे आणि आपल्याला पुन्हा पुण्याच्या दिशेला मोहोळकडे वळायचं आहे. चला, म्हणजे हा जो रस्ता आहे समाप्त झालाय हायवे आणि आता मी इथनं एक्झिट घेतलाय. सरळ गेलो असतो तर सोलापूर शहरात गेलो असतो. आता इथनं जायचंय आणि इथं परत 4 किलोमीटरवरती डाव्या हाताला एक्झिट आहे असं त्यांनी सांगितलं. Good. NH 52, okay. NH 166 सोडलाय, NH 52 न जायचं आता मला. मित्रांनो, आता आपल्याला पुन्हा सोलापूरकडे जायचं आहे. आता फक्त एक लक्षात ठेवा, पुन्हा आपण सोलापूर पुणे जो महामार्ग आहे त्याच्यावर आलोय. ठीक आहे, हा वरचा जो रस्ता आहे विजयपूरचा हायवे गेला, हा जो गेला तो. आणि आता आपल्याला सोलापूरकडे जायचं आहे आणि सोलापूरच्या इथनं डाव्या हाताला आपल्याला तुळजापूर हायवे. ओके. थोड्याच वेळात मी सोलापूर शहरापाशी पोहोचलो आणि तिथून पुढे तुळजापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती महामार्गावरती जायला सुरुवात केली. तुळजापूरचा घाट अत्यंत सुंदर दिसतोय आता पावसात. साडेतीन शक्तिपीठांच्या दर्शन यात्रेमधल्या दुसऱ्या शक्तिपीठात म्हणजेच तुळजापूरला आपण दाखल झालो आहोत श्री तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. देवीच्या मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी भाविक इथं गोमुख तीर्थावरती येऊन स्वतःला शुद्ध करतात. गोमुख तीर्थातून आपण बाहेर येतो आणि समोर श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेतो आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेतल्यानंतर त्याला लागूनच असलेल्या या सुंदर सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आपला खऱ्या अर्थानं मंदिराच्या प्रांगणात प्रवेश होतो.
मंदिराच्या प्रांगणामध्ये अनेक छोटी विविध देवदेवतांची मंदिरे आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्यांचं देखील दर्शन आपण इथं अगदी सहज आणि आरामात घेऊ शकतो. मंडळी, आई तुळजाभवानी ही जशी महाराष्ट्राची कुलदैवता आहे, त्याचसोबत महाराष्ट्र राज्याला लागून असलेल्या कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातील कोट्यवधी भाविकांसाठी ती एक मोठं श्रद्धास्थान आहे आणि त्यामुळेच ह्या राज्यातून दरवर्षी कोट्यवधी भाविक या मंदिराला भेट देत असतात. मंडळी, आई तुळजाभवानीला पार्वती देवीचंच स्वरूप मानलं गेलेलं आहे, पण एक शक्तिशाली स्वरूप म्हणून तिची ही ओळख आहे. आई तुळजाभवानीला सामर्थ्य, धैर्य आणि न्यायाचे प्रतीकही मानले गेलेले आहे. भक्त इथं येऊन त्यांच्या प्रयत्नांमध्ये यश, वाईटापासून संरक्षण आणि सर्वांगीण कल्याणासाठी आई भवानीचे आशीर्वाद मागतात. मंडळी, आज सकाळी कोल्हापुरातून निघताना आई महालक्ष्मीला वंदन करून तुळजापूरकडे निघालो आणि आता संध्याकाळी आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन अत्यंत प्रसन्न चित्ताने मी आता माहूरगडच्या दिशेला जाण्यासाठी निघतोय.
साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची आई भवानी या दोन शक्तिपीठांचं आपलं दर्शन झालंय आणि आता आपल्याला जायचंय ते माहूरगडला. तर आई रेणुका देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग तिथून नाशिकच्या पुढे सप्तशृंगी गडावरती जायचंय. हा प्रवास कसा होतो, काय होतोय, मी आपल्याला याची माहिती देत राहीनच.
तुळजापूरमधनं मी आता लातूरकडे चाललोय. लातूरवरनं मी लातूरला जाण्याचं कारण सांगतोय. आमची कुलदेवी आहे आंबेजोगाईला, योगेश्वरी देवी. इथपर्यंत आलोय तर मी विचार करतोय की देवीचंही दर्शन घ्यावं, कुलदेवीचंही दर्शन घेऊन मग पुढं माहूरगडला जावं. आता हे तुळजापुरातून निघेपर्यंत 4 वाजलेत. आत्ता खूप उशीर वाटला तर मी आंबेजोगाईत मुक्काम करेन आणि मग उद्या सकाळी पुढच्या प्रवासाला निघेन.
तुळजापूर ते आंबेजोगाई हे 130 किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी मला साधारण 2.5 तास लागणार होते. आंबेजोगाईला जाण्यासाठी माझ्याकडे दोन पर्यायी मार्ग होते. एक तर मी धाराशिव मार्गे जाऊ शकत होतो किंवा दुसरा लातूर मार्गे.
याआधी मी बऱ्याचदा धाराशिव मार्गे गेलेलो आहे. लातूरचा मार्ग मला माहीत नव्हता आणि म्हणून या मार्गाची माहिती, इथले रस्ते कसे आहेत हे पाहण्यासाठी मी लातूर मार्गे जाण्याचा निर्णय घेतला, जो योग्य ठरला. मंडळी, तुळजापूर ते आंबेजोगाईला पोहोचेपर्यंत सर्व रस्ते अत्यंत व्यवस्थित असे होते. मला एकाही ठिकाणी, अगदी अपवादात्मक एखाद दुसऱ्या ठिकाणी वगळता संपूर्ण प्रवासात कुठेही खराब रस्ते लागले नाहीत. कॉन्क्रीटचे सर्व रस्ते आहेत. तुळजापूरहून औसा, औस्यावरनं लातूर आणि मग लातूरवरनं आंबेजोगाई असा माझा प्रवास झाला.
माझा प्रवास अजून 34 मिनिटांचा आहे. म्हणजे मी आंबेजोगाईत पोहोचेन तोपर्यंत 6:15 वगैरे झालेले असतील. मी शक्यतो प्रयत्न करणार आहे तिथल्या भक्त निवासात राहण्याचा. बघूया तिथं राहण्याची व्यवस्था होते का, नाहीतर मग हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये राहिलो तरी माहिती देईन, भक्त निवासात राहिलो तरी माहिती देईन. आज झालंय काय, या सगळ्या प्रवासात मी जेवण नाही केलेलं दुपारी. सकाळी गोकुळमध्ये ब्रेकफास्ट केला आणि त्यावरती प्रवासच सुरू आहे, असं झालंय. त्यामुळे आता रात्री उशीर जर झाला म्हणजे 6-6:30 होतील पोचायला, ते सगळ्या फॉर्मॅलिटीज वगैरे होईल, म्हणजे राहण्याचा एकदा ठरेपर्यंत 7 वाजतील. त्यानंतर मग जेवण आणि मग गुड नाईट.
मंडळी, संध्याकाळी 6-सव्वा सहाच्या सुमारास मी आंबेजोगाईमध्ये सुखरूप दाखल झालो. हे जे भक्तनिवास आहे हे आपल्या योगेश्वरी देवी मंदिराच्या अगदी जवळच आहे. त्यामुळे सर्वप्रथम आधी मी भक्तनिवासात गेलो. आंबेजोगाईमधल्या या सुंदर भक्तनिवासासंदर्भात संपूर्ण माहिती देणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यापूर्वीच मी प्रदर्शित केलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देत आहे. मित्रांनो, साडेतीन शक्तिपीठांची आपली ही जी यात्रा आहे त्यातल्या दुसऱ्या पडावात आज आंबेजोगाईमध्ये मी मुक्काम करत आहे. आतापर्यंत आपण कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई आणि तुळजापूरची तुळजाभवानी माता या दोन शक्तिपीठांचं दर्शन घेतलंय. आज आमची कुलदेवी कुलस्वामिनी योगेश्वरीचं दर्शन घेऊन उद्या मी माहूरच्या रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. आणि मंडळी, आपल्याला जर माझा आत्तापर्यंतचा हा प्रवास ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या प्रवासात. धन्यवाद.